एखाद्या टीमच्या होम ग्राउंडवर त्यांना सपोर्ट करणाऱ्या चाहत्यांसमोर खेळणं अवघड असतं, अशा वेळी तुमचा प्लॅन काय? यावर पॅट कमिन्सचं उत्तर होतं, दीड लाख चाहत्यांना शांत करणं एनर्जी देणारं असतं. पॅट कमिन्स हे वर्ल्ड कप फायनलच्या आदल्या दिवशी बोलला आणि दुसऱ्या दिवशी त्याने ही गोष्ट सिद्ध केली, ऑस्ट्रेलियानं वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर पॅट कमिन्स जे सुटला तो सुटलाच, त्यांना I P L मध्ये वीस कोटी मिळवले, त्यानं हैदराबादची कॅप्टन्सी मिळवली आणि त्यानंच हैदराबादला फायनलमध्येही नेलं. पण फायनलमध्ये पॅट कमिन्स गप बसला, कारण होतं त्याच्या आणि हैदराबाद टीमच्या चार चुका ज्या कोलकाता विरुद्धच्या मॅचमध्ये अंगलट आल्या. इतक्या अंगलट आल्या की कमिन्सच्या सनरायझर्स हैदराबादनं I P L final one side हारली, पण कोलकात्यानं हैदराबादला एकशे तेरावर ऑल आउट काढलं. हे टार्गेट अकरा ओव्हरच्या आत चेस केलं. असं नेमकं घडलं काय? नेमक्या कुठल्या चुका झाल्या पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिलीच गोष्ट चुकली ती म्हणजे टॉस जिंकून घेतलेला निर्णय. खरं तर फायनल सारख्या महत्वाच्या मॅचमध्ये टॉस जिंकणं हे कुठल्याही टीमसाठी महत्वाचं असतं. त्यात चेपॉकवर मॅच असल्यानं दव वगैरे विषय असतात, त्यामुळे टॉस जिंकणारी टीम पहिली बॉलिंग करणार असा अंदाज सगळ्यांचा होता. पण पॅट कमिन्सनं टॉस जिंकून बॅटिंग घेतली. दुसऱ्या इनिंगमध्ये दव पडणार नाही असा त्याचा अंदाज, पण दव पडलं. अर्थात गोष्ट त्याचा फटका बसण्याच्या पुढे निघून गेली होती. कमिन्सनं पहिली बॅटिंग घेण्याची दोन मुख्य कारणं होती. त्यांना आपल्या बॅटिंग लाईनअपवर विश्वास दाखवला. हैदराबादनं या सीझनला अग्रेसिव्ह बॅटिंग करत अगदी ओपनर्स पासून मोठे स्कोर लावले होते. फायनलचं पिच बाउन्सी होतं, बॉल गुडलेनच्या जरा मागं पडला की पद्धतशीर बॅटवर येत होता, त्यामुळं मोठा स्कोर होणं सहज शक्य होतं. दुसरी गोष्ट म्हणजे फायनलमध्ये टार्गेट चेस करताना येणारं प्रेशर. स्कोर कितीही असला तरी फायनलमध्ये टार्गेट चेस करणं कुठल्याही टीमला कठीण असतं, कारण फायनलचं एक वेगळं प्रेशर असतं. पण हैदराबादचा एकशे तेरा रन्सवर ऑल आउट झाला आणि पॅट कमिन्सचा हा प्लॅन सबशेल फसला ना, त्यांना मोठा स्कोर लावता आला आणि ज्या सहजपणे कोलकात्यानं विकेट्स काढल्या ते बघता त्यांच्यावर रन चेसचं प्रेशर आलंच नाही. हैदराबादची दुसरी चूक होती कुणीच थांबून न खेळणं. कितीही म्हणलं तरी त्यांची बॅटिंग लाईनअप अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड या दोघांवर अवलंबून होती. पण आधीच्या तीन मॅचेसमध्ये दोनदा शून्यावर आउट झालेला हेड चौथ्या मॅचलाही शून्यावर गेला. अर्थात त्याच्या आधीचा मोठा दणका होता अभिषेक शर्माची विकेट, कारण स्टार्कनं काही बॉल बाहेर जाणारे टाकून मग त्याला टिपिकल टेस्ट मॅच बॉलिंगवर चकवलं आणि हैदराबादची पहिली विकेट पहिल्याच ओव्हरला गेली. पहिल्या दोन ओव्हरमध्ये दोन विकेट्स गेल्यानंतरही हैदराबाद मॅच मध्ये होतं, कारण त्याच्या पुढच्या दोन ओव्हरमध्ये पंधरा रन्स आले होते. अर्थात कोणीतरी एकानं धोनी पॅटर्न वापरून शेवटपर्यंत खेळणं गरजेचं होतं. एक बाजू लावून धरता आली असती तर स्कोर सहजपणे दीडशेच्या पार गेला असता, कारण के के आरच्या बॉलर्सकडून चुका होणं स्वाभाविक होतं. पण हीच गोष्ट हैदराबादच्या एकाही कार्यकर्त्याला जमली नाही. राहुल त्रिपाठी मारायच्या नादात आउट झाला, मार्करम, शाहबाज अहमद यांनीही तेच केलं. एकच प्लेअर थांबला तो म्हणजे हेनरिच क्लासेन. पण प्रॉब्लेम हा झाला की क्लासेन नुसताच थांबला. आठव्या ओव्हरला बॅटिंगला आलेल्या क्लासेनला सोळा बॉलमध्ये फक्त सोळाच रन्स करता आले. साहजिकच हैदराबाद सोबत आणि पॅट कमिन्स सोबतही गुलीगत धोका झाला, कारण एकशे तेरा एकशे चौदा हे टार्गेट कधीच विनिंग टोटल नव्हतं. तिसरी चूक होती पॅट कमिन्सनं इम्पॅक्ट प्लेअर आधी पाठवणं. पॅट कमिन्स हा प्रॉपर बॅटर म्हणून शंभर टक्के खेळू शकतो. त्यातही जर फक्त टिचून उभंच राहायचं होतं तर कमिन्सनं ते वन डे वर्ल्ड कपला अफगाणिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये मॅक्सवेल सोबत उभं राहून केलं होतं. पण यावेळी मात्र त्यानं स्वतः वरच्या नंबरला खेळण्याऐवजी इम्पॅक्ट प्लेअर म्हणून अब्दुल समदला पाठवलं. हा डाव बॅटिंगमध्ये चांगलाच अंगलट आला, कारण समद फक्त चार रन्स करून आउट झाला. साहजिकच कमिन्सलाच रिकामी जागा भरून काढावी लागली, पण याचा दुसरा इफेक्ट बॉलिंगमध्येही बसला असता. आता कोलकात्यानं मॅच किरकोळीत संपवली म्हणून, पण तसं झालं नसतं तर हैदराबादकडे चांगला बॉलिंग ऑप्शनच नव्हता. पुन्हा एकदा पार्ट टायमर्सवर कमिन्सला अवलंबून राहावं लागलं असतं आणि डाव हैदराबादच्या हातून आणखी सहज निसटलाच असता. चौथी आणि सगळ्यात जास्त मुळावर उठलेली चूक होती हैदराबादची बॉलिंग. एकशे चौदाचं टार्गेट भलेही फार मोठं नसलं तरी सुरुवातीला विकेट्स पडल्या असत्या तर कोलकात्याचं टेन्शन लई नाही, पण जरा तरी वाढलं असतं. पण गेम फिरला कुठं तर दुसऱ्याच बॉलला गुरबाजनं भुवीला फोर मारली. त्यानंतर नरीन पॅट कमिन्सच्या ओव्हरची सुरुवात सिक्स मारून करताना दिसला. मग दुसऱ्या बॉलला भले तो आउट झाला, पण हैदराबादला मॅच मध्ये कमबॅक करण्याचा तो एकमेव चान्स होता. पण त्या चान्स नंतर माती झाली, कारण तिथून पुढं कोलकात्यानं फक्त हाणामारी केली. हैदराबादच्या एकाही बॉलरला लेन्थ सापडली नाही, टप्पा गावला नाही. त्यात नशीब इतकं फिरलं की बॉल हुकून किंवा मिस हिट होऊन बाउंड्री पार जात होते. जी गोष्ट बॅटर्सला जमली नाही ती बॉलर्सलाही जमली नाही आणि सनरायझर्स हैदराबाद मॅचमध्ये टफ देताना दिसूनच आली नाही. अर्थात फक्त हैदराबाद खराब खेळलं म्हणून कोलकाता जिंकलं अशातली गोष्ट अजिबात नाही. त्यांनी मॅच जिंकली कारण त्यांनी प्रत्येक प्लॅन वर्कआउट केला. अभिषेक शर्माला कमजोरी असणाऱ्या ऑफ स्टंपवर ट्रॅप केलं, हेडला बाहेरच्या बॉलवर चुकवलं, स्पिनर्सच्या ओव्हर परफेक्ट ठिकाणी बसवल्या आणि त्यांच्या प्रत्येक बॉलरनं किमान एक विकेट काढली. स्टार्कनं काढलेल्या पहिल्या ओव्हरमधल्या पहिल्या विकेटपासून व्यंकटेश अय्यरनं निवांतमध्ये फिफ्टी करण्यापर्यंत एकच गोष्ट दिसून आली, कोरबो लोडबो जितबो, करा लढा आणि जिंका. बाकी पॅट कमिन्सनं I P L trophy नजरेच्या टप्प्यात आणलेली, पण यावेळी ट्रॉफी आणि त्याचं कनेक्शन जुळलं नाही, कारण इकडे कोलकात्याच्या टीमनं स्वतःला सिद्ध केलं, गंभीरनं स्वतःला सिद्ध केलं, चंद्रकांत पंडित यांनी स्वतःला सिद्ध केलं आणि क्रेडिट काहीसं कमी मिळत असलं तरी पॅट कमिन्सला फायनलमध्ये गप्प करणाऱ्या श्रेयस अय्यरने स्वतःला सिद्ध केलं. यंदा बाजीगर ठरली ती कोलकाता नाईट रायडर्स.